Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
सामाजिक न्याय विभाग आणि अवनी संस्था कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील कचरा वेचक महिलांसाठी शासकीय योजना ही एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. समाज कल्याण विभागाच्या शैक्षणिक, सामाजिक तसेच वैयक्तिक योजना कार्यालयाच्या वतीनं तालुका समन्वयक सुरेखा डवर यांनी मार्गदर्शन केलं. तसेच जातीच्या दाखल्याबाबत माननीय उमेश घुले, जात प्रमाणपत्र पडताळणी उपायुक्त यांनी मार्गदर्शन केलं. तसेच समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त श्री सचिन साळे यांनी समाजाच्या प्रवाहात या महिलांनी येणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच जातीचे दाखले काढण्यासाठी आपल्या वाडी वस्तीवर वॉर्डामध्ये सदर कार्यक्रमाचं आयोजन करून या शासकीय योजनाचा लाभ द्यावा असं आवाहन केलं. सदर कार्यक्रमासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त श्री सचिन साळे, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी उपायुक्त श्री उमेश घुले, कार्यालयीन अधीक्षक श्री सचिन पाटील, कनिष्ठ लिपिक शुभम भाट, तालुका समन्वयक सुरेखा डवर, करिश्मा शिंदे. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी माननीय अनुराधा भोसले, अध्यक्षा अवनी संस्था यांचे मार्गदर्शन लाभले. कचरा वेचक संघटनेचे भारती कोळी, अक्काताई गोसावी, संगीता लाके, सुनीता गोसावी, अवनी संस्थेचे समन्वयक श्री जैनुद्दीन पन्हाळकर, स्नेहल जाधव, दिलशाद जमादार, लोकहिरा संपादक गणपती शिंदे सह आदी उपस्थित होते.